घरी आले. कोणाच्या घरी? सेना महाराजांच्या घरी. आणि सेना महाराजांच्या वाटकाचे घर असावे बुलढाणा जिल्ह्यात आहे ना, शेजारी का काय माहिती का, वयामानात मला सुचत नाही, सांगितलं कधी मध्ये बरं का. निंदकाचे घर जिल्ह्यात नाही म्हणले, महाराष्ट्रात नाही म्हणले, कुठं असली पाहिजे? शेजारी असली पाहिजे. आणि सेना महाराजांची निंदक त्या ठिकाणी होतीच. मग सेना महाराजांची निंदक असताना दुर्जन असल्यानंतर काही लोकांना सुद्धा त्या ठिकाणी एका माणसाने काय केलं, शेजारी होते राहणार. मग शेजारी राहत असताना एक जण म्हणू लागला की माझं खूप पोट दुखू राहिलं. अहो तुमचं पोट कशाने दुखतं म्हणे. नाही म्हणे माझं पोट दुखतंय. कशाने दुखतं? रात्री डॉक्टरकडे गेला, बेसन खाल्लं का म्हणे? नाही. बरं काय फुटके? म्हणे नाही. मग तुम्ही काय पोट काऊन दुखतं? म्हणे काय नाही, पोट याच्यासाठी दुखतं की माझ्या शेजारच्यांना आत्ताच ट्रॅक्टर घेतलं. काय घेतलं? ट्रॅक्टर घेतलं म्हणून पोट दुखतं म्हणे. असं का? म्हणून त्या ठिकाणी जो शेजारी असतो, म्हणजे इथली गोष्ट नाही सांगत मी, धृतराष्ट्र सुद्धा ज्या वेळेला महाभारतामध्ये पहा की कुंतीचे मुलं पाची पांडव त्या ठिकाणी यज्ञ करत होते. कोणता? राजसूय यज्ञ. आणि राजसूय यज्ञ करत असताना चांगली गोष्ट आहे काय, माझेच मुलं आहे ते. कोण म्हणू लागलं? धृतराष्ट्र. पहा, जे खळ लोक असतात ते असे बोलतात, पण त्यांच्या अंतकरणामध्ये वेगळं चालू राहतं. ते माझेच पोर आहेत. कोणते? जे राजसूय यज्ञ करत आहेत ते माझेच पोर आहेत. ते कोणते? परंतु आज घरात येऊन काय म्हणतो खोलीत, हाच यज्ञ माझ्या पोरानं करायला पाहिजे होता. काय हा यज्ञ? मग माऊली ज्ञानोबाराने सुद्धा याच्यावर वर्णन चांगलं केलं बरं का. जे खळांची व्यंकटी तया सत्कर्मिरती वाढू, भूता परस्परे पडतो मैत्र जीवांची, दुरितांची तिमिर जाऊ. हा सगळ्यांच्या पाठच आहे बरं का. हे पाठ आहे माझ्यासहित, हे पाठ आहे, पण तसं त्या ठिकाणी बुद्धीमध्ये येत नाही. पण येत नसतं, पण त्याचा आणण्याचा काय करायचा आहे, माणूस पूर्णतः त्या ठिकाणी हे होत नाही बरं का. आणि जो पूर्णत्वाला झाला तो त्या ठिकाणी सेना महाराज मध्ये काय झाला, विलीन झाला. हा, तसंच त्या ठिकाणी जे खळांची व्यंकटी सांडू, अशा खळ लोकांचा काय हो सांडू म्हणजे यांतला दुरितांचे तिमिर जाऊ. तो माणूस मरो नाही, त्याच्यातले विचार काय हो बदलो. ही संतांची काय परिभाषा आहे. नाहीतर साधं आपलं शेण जरी नेलं कोण तर आपण त्याच्या नावाने एवढे बोंबलतो ते पटकन मरो म्हणतो उद्या. काय म्हणतात? उद्याच मरो ते. आणि देवाचंही सुद्धा तसंच आहे. देवाचं कसं आहे? दुर्जनासी संवारी, भक्ता राखे पायापासी, दुर्जनासी संवारी. अशा दुर्जन माणसं काय होतात? दुर्जन माणसाला मारून टाकतो देव. परंतु असं म्हणतात पुण्य जास्त जर झालं तर माणसाला त्या ठिकाणी स्वर्ग प्राप्त होतो आणि पाप जर जास्त झालं तर त्या ठिकाणी नरक प्राप्त होतो. पाप आणि पुण्य जर समान जर झालं तरच माणसाला हा मानव देह भेटतो, बरं का? पाप पुण्य जर समान असेल तरच हा नरदेह भेटतो, अन्यथा नरदेह त्या ठिकाणी भेटत नाही. असं शास्त्रात सांगितले. नाथ महाराज आपल्या भागवतामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला पुरावा देतो. पाप पुण्य समान समी तेची पावेची कर्मभूमी, तेची जे पडे विषमी ते स्वर्ग योनी समसमान. या तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी नरदेह प्राप्त होत असतो. म्हणून असं आहे त्या ठिकाणी. आणि तुमच्या आमच्यासाठी त्या ठिकाणी संत महात्मे अवतार धारण करतात. अवतार तुम्हा धरावया कारण उद्धाराय जन जड जीवा, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धाराया आले दीन जना. आपण एवढे पुण्यवान नाही. केवढे? आपण एवढे पुण्यवान नाही. कोणासारखे? शबरी मातेसारखे. आहे का आपण एवढे पुण्यवान? आपली एवढी भक्ती का? नाही. मग आपण जेणेकरून देव आपल्याला भेटायला येईल. बरं, आपण एवढे पापी आहे का? कोणासारखे? पुतना मावशीसारखे, रावणासारखे एवढे आपण त्या ठिकाणी पापी नाही. म्हणून आपण कुठले? मधले. मधले म्हणजे कसे? आपण पापही नाही आणि आपलं पुण्य पण नाही. म्हणून आपण पापी एवढे नाही, पुतना मावशी एवढे पाप नाही, पापी नाही, रावणा एवढे आपण पापी नाही आणि पुण्यवान आपण एवढे सुद्धा नाही. शबरी मातेसारखे आपण पुण्यवान नाही, भक्त प्रल्हादासारखे तेवढे आपण पुण्यवान नाही. म्हणून तुम्ही आपण हे मधले. म्हणून मधल्या वर्गासाठी कोण आहे? तर मधल्या वर्गासाठी त्या ठिकाणी सेना महाराज आहे. कोण आहे? सेना महाराज. तुमच्या आमच्या मार्गदर्शनासाठी. कारण जसा त्याचा अधिकार तसं त्याला त्या ठिकाणी ज्ञान. तुम्ही म्हणसाल कसं? जर आईला तीन मुलं असतात, किती मुलं असतात? तीन मुलं असतात. पहिला मुलगा मोठा असतो थोडाफार, म्हणजे थोडा मोठा, याच्यापेक्षा थोडा मोठा. आणि दुसरा जो असतो तो कसा असतो? थोडा लहान असतो. आणि तिसरा जो असतो अगदी ताना असतो. मग आई काय म्हणती? मोठा मुलगा काय म्हणतो? आई मला भूक लागली. आई काय म्हणती? असं कर, दुरडीवर टांगलेली त्या दुरडी काढ ताट घे, भाजी घे आणि तो हातानं पोळी घे. आई काय सांगते असं करते बरं का. आणि दुसरा जो असतो तो रांगता असतो. कसा असतो? रांगता. मग त्याला बोलता येत नाही, पण तो फक्त काय करतो? आईकडे पाहतो. आईकडे पाहतो तर आई काय करते? पोळ्या लाटत असताना त्यातलाच एक कुटका घेते, तेल आणि मीठ लावती आणि तो त्याच्याकडे फेकती, घे फेकती. मग ते तो घेतो आणि खातो. पण जो लहान असतो, जो मांडीवरला असतो, त्याला काय करते? त्याला काही समजतं का? पण आपला पदर आडवा करते, त्याच्या मुखामध्ये स्तन देते. त्याला समजत नाही. जसा माणसाचा अधिकार तसं त्याला त्या ठिकाणी ज्ञान. म्हणजे कसं, तीन भक्त त्या ठिकाणी रडत गेले. कोण? माऊली ज्ञानोबाराय, तुम्ही योग्यांसाठी त्या ठिकाणी चांगदेव पासष्टी काढली, म्हणजे आले लोटांगणी चांगदेव बर का. म्हणून चांगदेव म्हणे आजी जन्म आलो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. आणि तुम्ही त्या ठिकाणी चांगदेवासाठी चांगदेव पासष्टी काढली, योग्यांसाठी पासष्टी काढली, साधकांसाठी ज्ञानेश्वरी काढली. साधकासाठी काय काढली? ज्ञानेश्वरी काढली. मग आमच्यासाठी काय काढलं? असोनी संसारी जिव्हावे गोकरी, वेदशास्त्र भारी बाय सदा, वेदशास्त्र भारी बाय सदा. मग अशांसाठी कोणता ग्रंथ काढला? हरिपाठ. कोणता? हरिपाठ ग्रंथ, जो 21 अभंगाचा आहे, 28 अभंगाचा जो हरिपाठ आहे तो तुमच्या आमच्यासाठी माऊली ज्ञानोबारायांनी काढला. जसा माणसाचा अधिकार तसं माणसाला त्या ठिकाणी ज्ञान, जशी माणसाची डोक्याची पात्रता तशी त्याला त्या ठिकाणी ज्ञान. साधारण असेल त्याला त्या ठिकाणी साधारण ज्ञान, म्हणजे सोप्या आणि सरळ भाषेत ज्ञान. जो उच्च कोटीचा भक्त असेल त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. जो अजून उच्च कोटीचा असेल त्याच्यासाठी हरिचैतन्य स्वामी सारखे त्यांच्यासाठी चांगदेव पासष्टी. मध्यम वर्गासाठी जो त्या ठिकाणी परंतु त्याला वेळच मिळत नाही घरून, अशांसाठी हरिपाठ. वेळच मिळत नाही अशांसाठी काय आहे? हरिपाठ आहे. तसंच त्या ठिकाणी देवीदासजी सांगू लागले की तू पंढरी क्षेत्राला जा, परंतु असं असताना मग आता यांच्याकडे त्या ठिकाणी राजांच्या दरबारामध्ये बापाच्याच पिढीचा त्यांच्याकडे त्या ठिकाणी राजांची काय होती? सेवा होती. आणि सेवा करत असताना बरेचसे काळ लोटून गेला, परंतु घरातलं धार्मिक वातावरण असल्या कारणामुळे संघ सुद्धा महत्वाचा आहे. का संगत संताने करलो जीवन का सार्थक करलो असं म्हणतात.
साधूची संगत लड्डूची पंगत आणि चोराची संगत खेटराची पंगत. काय असती? संगतीवर मोठा परिणाम आहे बरं का. संगत महत्वाची माणसाला. संगत जर माणूस घडली, असं म्हणतात, व्हावे त्याचे द्वारे श्वान याते. हे मी नाही सांगत, तुम्हाला प्रमाणाच सांगतो. काय? व्हावे त्याचे द्वारी श्वान याते, संत समागमे एखादे परी, व्हावे त्याचे द्वारी श्वान याते, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे, कामारी पटीक सेवेका सेवक, दीनपणे रंक भले तेथे. संत समागमे एखादे परी, व्हावे त्याचे द्वारी श्वान याती. म्हणजे संतांच्या समागमामध्ये आपण आलो पाहिजेत. संतांच्या समागमामध्ये जर आपण आलो तर तेथे काय होईल? राम नाम घडेल भोजन उच्चिष्टाचे. हे भोजन नाही बरे का, उच्चिष्टाचे म्हणजे परमार्थ बर का, याती म्हणून परमार्थ त्या ठिकाणी तुम्हाला घडेल. घडेल भोजन उच्चिष्टाचे, श्वान याती म्हणजे देवाच्या दारी तुम्ही कुत्रा जरी झाला तरी सुद्धा तुमचं काय आहे? उत्तम त्या ठिकाणी सद्गतीची. कशी आहे? शिवाजी महाराजांसोबत सुद्धा वाघ्या नावाचं कुत्र होतं. जो आज नैवेद्य शिवाजी महाराजांना दिला जातो तोच नैवेद्य त्या त्या कुत्र्याला त्या ठिकाणी दिला जातो. काय परिणाम? संगतीचा परिणाम. अजून सांगून जाईल. संगत त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये रेडा आला. जो रेडा कुठंच चालत नाही अशाची सुद्धा काय होती, आजही सुद्धा रेडोबा महाराज त्या ठिकाणी म्हणावं लागतं. आळे फाटीला जर तुम्ही गेले तर मंदिर आहे, संगतीचा प्रभाव. अजून सांगू तुम्हाला, माऊली ज्ञानोबारायांनी ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली, काय सांगितली? ज्ञानेश्वरी सांगितली. आजपर्यंत खांब हे मंदिर बनवताना खांब उभे केले, पण खांबासाठी मंदिर जे आहे आजही सुद्धा नेवाशाला जर गेले तर आजही सुद्धा खांबासाठी काय आहे? मंदिर आहे. कशाचा परिणाम? संगतीचा परिणाम. म्हणून आपण कोणाच्या संगतीत राहतो ते सुद्धा महत्वाचे. संगत चांगल्या माणसाची केली पाहिजे. दुर्जनाची संगत जर केली तर निश्चित त्या ठिकाणी सांगू तुम्हाला, दुर्जनाचा संगतीचा परिणाम एवढा सांगता येईल तुम्हाला की पाहिजे तेवढा सांगता येईल. आज गजानन महाराजांच्या सानिध्यामध्ये संगती केल्यामुळे आज तुमच्या समोर दोन शब्द बोलण्याची पात्रता जी आहे ती केवळ कशामुळे आहे? संगतीमुळे. वास्तविक पाहिलं तुम्ही माझ्यापेक्षा, प्रभू तुम्ही वैश्याची मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती. वास्तविक पाहिलं तुम्ही माझ्यापेक्षा सुद्धा महाज्ञानी आहात, याच्यात कसल्याच प्रकारची शंका नाही. पण हा परिणाम कशाचा आहे? संगतीचा आहे. संगत जशी घडली माणसाला, सांगू तुम्हाला संगतीच्या विषयी, कर्ण हा महाज्ञानी, त्याच्यासारखा ज्ञानी नाही आणि सुद्धा दानशूर सुद्धा नाही. दानशूर इतका त्याचे कवच कुंडल मागितले, दान केले. कवा मरणाच्या वेळी दात मागितले, दान केले. याच्या एवढा कोणी हे आहे का, दानी आहे का? नाही. पण ढेकणाच्या संगी हिरा जो भंगला आणि कुसंगी नाडीला साधू देस. जर आपण संगतीमध्ये कर्ण हा दानशूर होता, ज्ञानी होता, पण संगतीत कोणाच्या आला? दुर्योधनाच्या. बरं का? कोणाच्या संगतीत आला? दुर्योधनाच्या संगती मध्ये आल्यानंतर त्याचं काय झालं? मरावं लागलं त्याला. अजून सांगू, भीष्मासारख्या चार्यासारखा ब्रह्मचारी कोणीच नव्हता, पण संगतीमध्ये कोणाच्या आला? दुर्योधनाच्या. वाटोळ झालं. अहो कितीतरी सांगता येईल तुम्हाला. म्हणून संगत काय असते? महत्वाची असते. तसंच त्या ठिकाणी राजाच्या दरबारामध्ये सेना महाराज हे काय करायचे? वडलोपार्जी त्या ठिकाणी काम करायचे, दाढी कटिंग करायची. मग त्यांच्या घरी पालखी आली, मग दोन चार वारकरी आले आणि वारकऱ्यांची काय करत बसली? सेवा करत बसली. सेवा करत बसत असताना एक राजदूत आला आणि राजदूत आल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्हाला राजांनी त्या ठिकाणी बोलवलं. सेना महाराजांनी सांगितलं, पत्नीला सांगितलं, कोणाला? सुंदराबाईला. आणि सांगितल्यावर काय हरकत नाही म्हणे, मी सांगते त्यांना. आणि बोलवण्याकरता गेला, परंतु सेना महाराजांना झाला उशीर. आणि त्या राज दरबारामध्ये जो शिपाई होता तो गेला सांगायला की सेना महाराज येत नाही, ती सेना महाराज दुसऱ्याची दाढी करू राहिले. आता त्या ठिकाणी राजांचा काय होता? रॉब होता. आणि सांगितल्यावर राजसिंहाला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की सेना महाराजाला बांधून आणा, वडत आणा, असा त्यांनी काय दिला? आदेश दिला. पण ही बातमी जो जगत पालन आहे, ज्याचं सत्ता सर्व तिन्ही लोकांवर आहे, अशा पांडुरंग परमात्म्याला त्या ठिकाणी त्यांची बातमी कळाली. आज माझ्या सेनाला त्या ठिकाणी त्रास होतोय. सेना महाराज लगेच पांडुरंग परमात्म्याने रूप बदललं आणि धोपटी घेतली बरं का खांद्यावरती, आणि लगेच त्या ठिकाणी राजांची दाढी कटिंग करण्याकरता हजर झाले. हा इकडे गेला आणण्याकरता लोक गेले त्यांना, परंतु भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी गेले आणि गेल्यावर त्यांचे काय करू लागले, राजाला कोड होता, राजसिंहाला त्या ठिकाणी कोरत. सेना महाराजांनी फक्त त्यांच्या दाढीला पाणी लावलं. पाणी लावल्याबरोबर त्याला एवढं सुकून भेटलं बरं का. आणि तो राजा जो होता भगवान पांढरेश पांडुरंग परमात्मा होता, आपण नाही होतो ते काय करतात बर कसं बी दाढी त्या ठिकाणी करायची, पण तो पंढरेश पांडुरंग परमात्मा होता, त्याने नुसता हात लावला. आता त्याला कोणतं काम जमणार नाही. अहो त्यांनी सावता महाराजांच्या शेतामध्ये खुरपलं सुद्धा त्यांनी. अजून सांगू, उच नीच काही नेमे भगवंता, तिष्ठे भाव भक्ती देखुन्या, दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्ती, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे सज्जन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे, नरारी सोनारा घडू फुंकू लागे. एवढ्या जर तुम्हाला प्रत्येकाचे दृष्टांत जर देत गेलो तर नक्कीच संध्याकाळी 6 वाजल्याशिवाय राहणार नाही. पण एवढं तुम्हाला सांगणार नाही, अगदी थोडक्यात त्या ठिकाणी पुरावे देणार. म्हणून एवढं काम सुद्धा कोण जर केलं असेल तर एवढं काम पंढरीश पांडुरंग परमात्म्याने केलं. आणि त्याच पांडुरंगाची या ठिकाणी काय झालेली आहे, कालच्या दिवशी प्राण प्रतिष्ठा त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून त्या ठिकाणी हा दृष्टांत सांगणं अत्यंत कर्तव्य आहे आणि अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग त्या ठिकाणी सेना महाराजांचं रूप घेऊन पांडुरंग परमात्मा गेले, दाढी करू लागले. आणि दाढी करून असताना मग सेना दाढी सर्व झाली आणि दाढी सर्व झाल्यानंतर काय देतात, आरसा देतात. आणि आरसा देत असताना देवांनी वाटीत पाहिलं, राजांनी वाटीत पाहिलं, पांडुरंग परमात्म्याचं रूप दिसलं. कशामध्ये? वाटीमध्ये. कशात? त्या पाण्यामध्ये. आणि पाहिलं तर कसे ना महाराज वेगळं रूप दिसायचं. मग पुन्हा परत त्यांनी काय केलं, आरसा दिला देवाने, पहा कुठं केस वगैरे लागले राहिलेत का कुठं. आणि आरसा दिला. आरसा पाहत असताना मागच्या आरशामध्ये माग त्यांना काय दिसलं, भगवान परमात्मा दिसले. कोण दिसलं? भगवान परमात्मा दिसले. आणि पाहतात तर तो सेना महाराज. मग असं असताना रूप पाहता लोचनी नाही, रूप पाहता लोचनी आरशामध्ये पाहू लागले आणि मागे दिशे चक्रपाणी. काय रूप पाहू लागले आणि मागे कुठे कोण दिसलं, चक्रपाणी दिसले. निळोबारायांचं प्रमाण याच्यावर काय, रूप पाहता लोचनी आणि मागे पाहे चक्रपाणी. आरशामध्ये त्या ठिकाणी चक्रपाणी म्हणजे भगवान परमात्मा या त्यांना काय दिसत होते. आणि मग सर्व झाले, दाढी गिडी करून गेले. मग सेना महाराजांच्या पत्नीने सांगितलं, राजदूत आले होते आणि तीन त्या ठिकाणी त्यांनी काय मारल्या, चक्रा मारल्या, तुम्ही कधी जाणार दरबारात? गेले आणि गेल्यानंतर देवाकडे गेले, राजाकडे गेले, दरबारामध्ये गेले. सेना महाराज रडू लागले. घाबरत त्यांचा भाव शुद्ध होता आणि रडत असताना दरबारामध्ये उपस्थित झाले. आणि दरबारामध्ये उपस्थित झाल्यानंतर रडत असताना मग म्हणू लागले, मला थोडा उशीर झाला. उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर म्हणू लागले, तुम्हाला काही पाहिजे का? तुम्हाला आताच धोपटी भरून मोहरा दिल्या ना, मग आता काय पाहिजे तुम्हाला? म्हणे मला राजे साहेब माझी गंमत करू नका, मला थोडा उशीर झाला. रडू लागले सेना महाराज. पण सेना महाराजांना तेव्हा कळालं, मी तर इथं आलोच नव्हतो. मग राजाला जेव्हा कळालं की सेना महाराजांच्या रूपामध्ये पंढरीश पांडुरंग परमात्मा साक्षात आला. कोण आलं? परमात्मा आला. कोणाची दाढी करण्याकरता? राजाची दाढी करण्याकरता. एवढे त्यांची काय होती? भक्ती होती. आपली सुद्धा तेवढी भक्ती. आज तुम्ही या ठिकाणी दुकान बंद करून आले असाल, महाराजांच्या सेवेत आले असाल, नक्कीच भगवान परमात्मा तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा यश दिल्याशिवाय राहणार नाही बरं का. हे आपल्याला कळत नसतं. भगवान परमात्मा असं एक ठिकाणी मी ऐकलेलं आहे, पता नहीं किस रूप में आकर नारायण दर्शन हो जाएगा, निर्मल मन के दर्पण में राम के दर्शन पाएगा. हो पता नहीं किस रूप में आकर नारायण दर्शन हो जाएगा, निर्मल मन के दर्पण में राम के दर्शन पाएगा. झूठ कपट निंदा त्यागो, हर प्राणी से करो प्यार, निर्मल मन के दर्पण में राम के दर्शन पाएगा, राम के दर्शन पाएगा. म्हणून कोण कोणत्या रूपात येऊन जाईल, कोण कोण आपल्याला काही देऊन जाईल हे सांगता येत नाही. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये सर्वा घटी राम देहादी एक, सूर्यप्रकाश सहस्र रश्मी. म्हणून आपणही सुद्धा संसारामध्ये सेना महाराज सारखं राहिलं पाहिजे. एक गीत आहे, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, तुझ वैभव ती माया, फळ रसाळ मिळते खाया, सो सो सुख पुप झाली काया, कोठवर घेसी आसरा सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. जशी त्या जीवाने आकाशामध्ये काय घेतलेली आहे, झेप घेतलेली आहे, तशी सुद्धा आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण या संसारामधून जशी सेना महाराजांनी या सेवेमधून रुजू घेतली, लगेच सेना महाराजांनी काय म्हटलं, माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला एवढं नीच काम करावं लागलं, आता मी काय देतो, राजीनामा देतो. आणि सेना महाराज मग कुठे आले, पंढरीला आले. सांगण्याचं माझं तात्पर्य आहे की आपल्या सेना महाराजांची किती भक्ती होती, एवढी सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपली सुद्धा त्या ठिकाणी भक्ती असली पाहिजे. म्हणून आपण सुद्धा जीवनामध्ये या ठिकाणी संत महात्म्याने जशी भक्ती केली, किती वेळ सुद्धा त्या ठिकाणी भक्ती पाहिजे. म्हणून या ठिकाणी सुद्धा सर्व तुम्ही मायबाप आहात, सर्वच त्या ठिकाणी ओळखीचे आहेत, सर्वांचं नाव घेणं काही शक्य होणार नाही. म्हणून मला ज्यांनी या ठिकाणी माझं परम भाग्य आहे की मला या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी प्राण प्रतिष्ठेनिमित्त या ठिकाणी मला सेवा घडली आणि तुमच्या मायबापांचं असं माझ्यावर तर अगणित काय आहे, प्रेम आहे. त्या ठिकाणी झगडे भाऊ असतील, आमचे हृदयस्थ आणि पितृतुल्य असे समाजभूषण असे प्रेम करणारे आमचे गंगे भाऊ असतील, त्यांचं सुद्धा अगणित माझ्यावरती असंच नाही बरं का. मी पाहिलं की बुवा आता इथं झेंडा लावायचा बरं का, मी पाहिल्यावरच म्हणत असतो झेंडा लावायचा, दुसऱ्याला नाही पाठवलं. आता त्यांच्या शब्दावर कोणी सुद्धा गेला असतं, परंतु स्वतः गेले आणि स्वतः सुद्धा पाणी चालू होता म्हणून तरी सुद्धा स्वतः गेले आणि स्वतः त्या ठिकाणी काय लावला, झेंडा लावला बरं का. म्हणून असं सदोसद त्या ठिकाणी कार्य करणारे आमचे विठ्ठल मामा असतील, त्याचप्रमाणे हिवरे मामा असतील, आमचे इकडे शेलगावचे मामा सुद्धा आहेत. आता बरेचसे मंडळी या ठिकाणी चौरे परिवार असतील, गाडेकर परिवार असतील, देशमुख परिवार असतील, सर्व मंडळींना त्या ठिकाणी साष्टांग दंडवत करतो आणि पंच कमिटी असतील आणि आपल्या मंदिराला सतत सेवा करणारे मंडळी असतील, कारण की प्रत्येकाचा या ठिकाणी खारीचा वाटा यामध्ये आहेत, यात कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी शंका नाही. आणि आपला असलाही पाहिजे, समाजासाठी थोडीफार काय असली पाहिजेत, आत्मीयता असली पाहिजेत, नाही थोडी पण थोडी तरी त्या ठिकाणी असली पाहिजेत. सतत या ठिकाणी कार्य होतच असतात. म्हणून या प्रवचन सेवेला मी या ठिकाणी पूर्णविराम देतो. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध असे असणारे प्रभू तुम्ही महिषाची या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती. माझी तोडकी मोडकी सेवा त्या ठिकाणी मी तुम्हाला अर्पण केली. आणि तसेच पांडुरंगाच्या चरणी, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी, सेना महाराजांच्या त्यांच्या चरणी माझ्या सेवेला या ठिकाणीच पूर्ण विराम देतो. कारण कुणाचं नाव राहिलं असेल, कुणाच्या अंतःकरणाला त्या ठिकाणी लागलं असेल, कृपया करून मला ते ठिकाणी प्रेम अंतःकरणाने माफ करा. जसं आपली आई आपल्या मुलाला त्या ठिकाणी माफ करते, जसं लहान बालक त्या ठिकाणी आईला त्या ठिकाणी शिव्या देतं, आईला मारतं, तरीही सुद्धा त्याला आई त्या ठिकाणी काही करत नाही. आमचे सतत सेवा करणारे आमचे राजूभाऊ बिडवे बरं का, अगदी समाजसेवा त्या ठिकाणी ते करत असतात, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि जसं एखाद्या आईला 4 मुलं असतील तर त्या ठिकाणी पाचवा म्हणून माफ करा, 3 असेल तर चौथा म्हणून माफ करा, 2 असेल तर एक दुसरा तिसरा म्हणून माफ करा, आणि एक असेल तर दुसरा म्हणून माफ करा, आणि कोणाला नसेलच त्या ठिकाणी मुलं दत्तक घ्या, 10-15 एकर शेती नावावर करा, पण त्या ठिकाणी काय करा, माफ करा. मला तुमची शेती वगैरे काही नको, भगवंतानी मला दिलेले भरपूर आहे, तरी सुद्धा मला त्या ठिकाणी माझे तोडके मोडके शब्द आमच्या सर्व आई असेल, कुणी बहिणी असेल, कुणी आजी असेल, सर्वांनी या ठिकाणी माझे दोन तोडके मोडके शब्द या ठिकाणी ऐकून घेतले. मी खूप तुमचा काय आहे आभारी आहे आणि खूप तुमचे माझ्यावर उपकार आहे. तुम्ही या ठिकाणी बसले म्हणून. तुम्ही जर नसते तर मी कोणाला सांगितलं असतं, या मंडपाला थोडी सांगितलं असतं. म्हणून तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. तुम्ही सुद्धा.